सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नागरिकांचे प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी एक प्राथमिक आरोग्य केंद्र ग्रामीण भागातला एक मोठा आधाराचा विषय असतो. परंतु आरोग्य केंद्राला रुग्णासाठी अत्यंत गरजेची गोष्ट म्हणजे ही रुग्णवाहिका असते. यासाठी शासनाचं आमच्या सांगली जिल्ह्याला निधी प्राप्त अजून झालेला नाही. यामुळे जवळजवळ 15 ते 20 वर्ष जुन्या ॲम्ब्युलन्सेस या ठिकाणी वापरल्या जातात. त्यातल्या 11 रुग्णवाहिका अजूनही रुग्णांच्या वाहतूक करतात. त्यांचं रनिंग अध्यक्ष महोदय जर आपण पाहिलं तर 10 लाखाहून जास्त, 15-15 लाखापर्यंत त्यांचं रनिंग पोहोचलेलं आहे. या 11 रुग्णवाहिका ज्या नव्याने देण्यात याव्या अध्यक्ष महोदय, या सांगली जिल्हा परिषद मार्फत प्रस्ताव सुद्धा दाखल केला आहे, परंतु अजूनही राज्य शासनाकडनं या ॲम्ब्युलन्स या ठिकाणी देण्यात आलेलं नाही. अध्यक्ष महोदय, जिल्ह्यात स्मार्ट PHC झाले आहेत, त्यामुळे 60 PHC मधील रुग्णवाहिका अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स असणं गरजेचं आहे. त्यासाठी या ठिकाणी शासनाने तत्परता दाखवली पाहिजे अशी माझी मनापासून इच्छा आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, 108ची संख्या वाढवण्याची गरज आहे. सध्या 19 BLS basic life support ambulance, 5 ALS advance life support ambulance असे एकूण 24 कार्यरत आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, आज सांगली जिल्ह्यामध्ये स्टेट हायवे आणि नॅशनल हायवेचं प्रमाण मोठ्या संख्येत वाढलेलं आहे. आज या सगळ्या रोड्सवर होणाऱ्या अपघाताची संख्या दिवसेंदिवस वाढू लागलेली आहे आणि म्हणून कुठेतरी या 108च्या ॲम्ब्युलन्सची संख्या सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये वाढवण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून अपघात घडला तर त्या लोकांना तातडीने आरोग्याची सेवा देण्याची आवश्यकता आहे.